उद्धव ठाकरे हे सध्या भाजप पक्षाशी आणि भाजपमधील नेत्यांशी जवळीक साधत आहेत असा पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना उद्धव ठाकरे यांचे भाजप पक्षामध्ये स्वागतच आहे अशा प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आहेत.
काय नाही.
खरं म्हणजे आज एकंदरीत महाबळेश्वर पाचगणी आणि ह्या संपूर्ण आपला कांदाटी खोरं आहे या संपूर्ण परिसरामध्ये ज्या काही सोयीसुविधांच्या बाबतीमध्ये एक आढावा बैठक झाली. महाबळेश्वर पाचगणीतली वाहतूक ट्रॅफिकच्या संदर्भात देखील चर्चा झाली. त्यामध्ये काही उपाययोजना सुचवल्या आहेत. त्याप्रमाणे महाबळेश्वरमध्ये येणारा पर्यटक याला वाहतूक कोंडीतून दिलासा कसा मिळेल या बाबतीत देखील चर्चा झाली. त्याचबरोबर पार्किंगचे काही प्लॉट जे आहेत ते डेव्हलप करण्यासंदर्भात चर्चा झाली. पाचगणीमध्ये पण आणि महाबळेश्वर आपलं ST depot जो आहे तिथे देखील की ST डेपोच्या जागेजवळ एक 300 गाड्यांची पार्किंग तिथे होईल. आणखी एक 2-3 स्पॉट आहेत त्या बाबतीमध्ये देखील पार्किंग सुविधा येणाऱ्या पर्यटकांना मिळाली पाहिजे, त्या बाबतीत देखील चर्चा झाली. कचऱ्याची देखील विल्हेवाट, त्यामध्ये देखील कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करता येईल यावर देखील चर्चा झाली. त्याचबरोबर टोल कलेक्शन जे आहे ते व मानसी काहीतरी त्यांचं कलेक्शन करतात आणि त्यामध्ये मग वेळ लागतो, त्यामुळे पर वाहन आणि फास्टॅग पद्धतीने ते जर झालं तर लोकांचा वेळ वाचणार नाही, वेळ लागणार नाही आणि लोकांचा वेळ वाचेल, या बाबतीत देखील चर्चा झाली. आणि त्यात दोन्ही तर ते जो वेळ लागतो आणि तिथे आतमध्ये माणसं मोजतात तर ते न करता वाहन वाईज त्याचं व्हावं आणि त्यात देखील सुसूत्रता आणण्यासाठी फास्टॅग पद्धतीने जर ती यंत्रणा केली तर लोकांची गैरसोय दूर होईल.
म्हणजे दोन्ही पाचगणी महाबळेश्वर दोन्ही ना टोलचे? होय होय.
आणि त्यामध्ये देखील VGFचा काही UDच्या मार्फत आपल्याला काय मार्ग काढता येतो का तोही आपण हे करतो आहे. MSRDC SP आहे इकडे नवीन महाबळेश्वरला आणि त्यांनी सर्वे जो सुरू केलेला आहे त्यांना सांगितलं की तुमचं महाबळेश्वरला एक कार्यालय असलं पाहिजे.
बरोबर.
आता मला वाटतं ते साताऱ्याला आहे, तर ते महाबळेश्वरला कार्यालय आलं तर तिथल्या तिथे त्यांना काही परमिशन असतील, काही असेल, काही जे काही NOC असतील त्या त्यांना देता येईल. आणि त्याचा जो ड्रोनच्या माध्यमातून सर्वे केला तर जे टुरिस्ट प्लेस आहेत ते आयडेंटिफाय होतील, कनेक्टिव्हिटी कुठे द्यायची आहे रस्त्याची त्या संदर्भात देखील आपल्याला निर्णय घेता येईल, तर त्याला देखील फास्ट हे करायला सांगितले. काही ठिकाणी जर हे पर्यटक आपल्याला रोपवे आपण करतोय तो तापोळा ते उतेश्वर आणि त्याला देखील चालना गती देण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. आणि पर्यटनाच्या दृष्टीने काही ठिकाणी हेलिपॅडची व्यवस्था जर झाली तर मोठ्या प्रमाणावर टुरिस्ट इकडे येऊ शकतात, हेलिपॅड राईड होऊ शकते एक, ते देखील MSRDCला मी आणि MTDCला सूचना केल्या आहेत. त्याचबरोबर हाऊसबोट जे आहेत या PPP मॉडेलवर जर आपण पाण्याचं प्रदूषण न करता ही सगळी काळजी घेऊन आपल्याला ते जर केलं तर मोठ्या प्रमाणावर इथं टुरिस्ट येऊ शकतील. त्याचबरोबर एक चांगल्या प्रकारचे टेंट राहण्यासाठी जर तयार केले आपण तर ते MTDC MSRDC काही त्याच्यातला पार्ट उचलायचा, काही स्थानिक लोक तयार करतील, त्यामधून स्थानिक लोकांना रोजगार मिळेल आणि त्या संदर्भात देखील सूचना दिल्या.